वर्गनियम तयार करणे हा शालेय शिक्षणातील महत्त्वाचा भाग आहे. योग्य प्रकारे तयार केलेले वर्गनियम सर्व मुलांकडून पाळले गेल्यास त्यातून सर्वांना उत्तमपणे शिकण्याची संधी मिळते. शिक्षकाचे कामही जास्त आनंददायी बनते. वर्गनियम मुलांनीच तयार केले असतील तर त्यांचे पालन होण्याची शक्यता वाढते. वर्गनियम कशा प्रकारे तयार करून घ्यावे हे पुढे बघूया. सर्वात आधी वर्गनियमांची आवश्यकता का आहे याबाबत चर्चा करावी. यासाठी तुम्ही दुसऱ्या परिचित विषयांचा संदर्भ घेऊ शकता. उदाहरणार्थ, तुम्ही मुलांना विचारू शकता, रस्त्यावर गाडी चालवताना आपण कोणते नियम पाळायला हवेत? जर नियम पाळले नाहीत तर काय होईल? इत्यादी. त्यानंतर चर्चा आनंदी वर्गाकडे घेऊन जावी, जिथे सर्वांना सुरक्षित आणि आपलंसं वाटतं, सर्वांना आदर मिळतो आणि सर्वांना आनंदाने शिकता येतं. असे ठिकाण म्हणजे आनंदी वर्ग. 4 मुलांचा एक असे गट करावे आणि त्यांना आपला वर्ग आनंदी कसा बनेल याचा विचार करून 4 ते 6 नियम ठरवायला सांगावे. प्रत्येक गटाला त्यांच्या नियमांची यादी वाचून स्पष्ट करण्यास सांगावे. मुख्य मुद्दे फळ्यावर लिहावे. आवश्यक असल्यास मुलांना त्यांचे मुद्दे स्पष्ट करण्यास सांगावे. नियम सकारात्मक भाषेत लिहावेत. मुलांनी काही महत्त्वाचे नियम सांगितले नाही तर तुम्ही त्या संबंधित प्रश्न विचारावे. उदाहरणार्थ, तुम्ही विचारू शकता, सर्वांनी एकाच वेळी उत्तर दिले तर काय होईल? अशा प्रकारे मुलांसोबत चर्चा करून तुम्ही 4 ते 6 नियम तयार करावे आणि ते वर्गाच्या प्रदर्शनी भागात लावावे. नियम तयार करण्यासोबतच नियम जर पाळले गेले नाही किंवा पाळले गेले तर काय करावे, म्हणजेच नियमांचे परिणाम काय असावे हेही ठरवावे लागेल. एका वेगळ्या व्हिडिओमध्ये त्याबाबत माहिती मिळेल.
नियम आणि त्याचे परिणाम तयार करणे एवढेच पुरेसे नसते, तर नियमांचे पालन नियमितपणे केले जायला हवे. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा मुलांना नियमांची आठवण करून द्यावी. गरज पडल्यास नियम आणि परिणामांमध्ये आवश्यक बदल करण्यासाठी चर्चा घडवून आणावी.